गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आकृत्या मोजणे हा घटक पाहत आहोत. आकृत्या मोजणे या घटकाचे आतापर्यंत आपण 3 भाग केलेले आहेत. आज आपण त्याचा चौथा भाग बघत आहोत. पहिल्या भागामध्ये आपण रेषाखंड मोजणे आणि कोन मोजणे बघितलं, त्यानंतर त्रिकोण मोजणे बघितलं दुसऱ्या भागात, नंतर चौकोन मोजणे. आता आपण आयत आणि वर्तुळ किंवा आयत हा घटक समजावून घेणार आहोत. ठीक आहे, आयत मोजताना काय करायचं, कसे मोजायचे, त्याचं सूत्र काय आणि क्लुप्त्या काय हे पाहणार आहोत. ठीक आहे, चला जास्त वेळ न घालवता आधीचे भाग बघितलेले नसतील तर ते अवश्य बघा, कारण आधीच्या भागाची उजळणी मी ह्या भागात आता करणार नाहीये. हा ओके, आधीच्या भागाची उजळणी आता करणार नाही, आपण सरळ आयत पाहणार आहोत. पहिल्या भागामध्ये, पहिल्या 3 भागात मी प्रत्येकाची उजळणी केली होती. ठीक आहे, तुमच्या समोर आयत हा घटक आपल्या समोर आहे. बघा आता आयत हा घटक आहे, तुम्ही झूम करूनही बघू शकता. सुरुवातीला आयत म्हणजे काय ते समजावून सांगतो. हे बघा, अशा प्रकारे आयत असतो ज्याला 4 बाजू असतात, या 2 बाजू समान. समजा ही 10 सेंटीमीटर असेल तर ही पण 10 सेंटीमीटर असते आणि ही 5 सेंटीमीटर असेल तर ही पण 5 असते. ठीक आहे, दोन लांबी समान आणि त्याच्यानंतर रुंदी समान. ओके, लांबी आणि रुंदी समान असतात. या रुंदी ज्या असतात त्या समान असतात आणि लांबी समान असतात, दोन्हीमध्ये फरक असतो. विटेसारखा आकार आहे, वीट सुद्धा आयत आहे. ओके, त्याच्यानंतर तुमची जी वही असते ती पण आयत आहे, कारण तिची उभी जी लांबी आहे ती जास्त असते, रुंदी छोटी असते. <clears throat> याचे चारही कोन काटकोनातले असतात, म्हणजे 90 अंशाचे कोन असतात. आले लक्षात? चला आपण आता आपल्या समोर एक प्रश्न आहे तो बघू. इथं तुम्हाला दिलेला आहे, याच्यामध्ये आयत किती तयार होतील, किती तयार होतील बघा, 1 2 3 4. ठीक आहे, या आकृतीत किती आयत तयार होतील हे आपण मॅन्युअली काढू, म्हणजे आपल्या हाताने काढून बघू किती होतात. ओके, आयत काढायचे आपल्याला. बघा इथं दिलेलं आहे, समजा चौरस आहे, 1 2 3 4 हे चौरस भाग आहेत. या आकृतीत आयत किती तयार होतील तर ते आपल्याला बघायचे. <clears throat> जर आपण असा काढला तर हा आयत आहे का? हो, पहिला आयत असा होईल म्हणजे 2 घरांचा मिळून, दुसरा आयत असा होईल 3. ठीक आहे, 2 झाले, त्याच्यानंतर हा 3 होईल, त्याच्यानंतर ह्या 3 याचा हा 1 होईल, बरोबर 4. त्यानंतर परत इकडचे घेतले तर 5 होईल आणि हा अखंड घेतला तर एक सलग 6. अशा प्रकारे 6 आयत तयार होतात. किती आयत तयार झाले? 6. परत एकदा दाखवतो, इथं मी ती आकृती काढलेली आहे.
आता तुम्ही म्हणाल की सर ह्या चाराचा आयत होईल का? नाही, त्याचा चौरस होईल, मी जरी काढला असला तरी. ठीक आहे. मग आयत कसे पाहिजेत? दोन बाजू त्याच्या मोठ्या. हे बघा, हे दोन बाजू मोठ्या. पहिले दोन घर घेतलेत, एक झाला. त्याच्यानंतर दुसरं आणि तिसरं घर घेतलं, दोन झाला, एक दोन. ठीक आहे. त्यानंतर तिसरं आणि चौथं घेतलं, तीन झाला. त्यानंतर पहिले तीन घेतले, चार झाला. त्याच्यानंतर पुढचे तीन घेतले, पाच झाला. आणि त्याच्यानंतर एक अखंड झाला, तो सहा झाला. ठीक आहे. मग आता तुम्ही जर हे प्रत्येक घर घेतलं तर ते आयत होत नाही, ते चौरस होतं. मग असे जर सहा होणार असतील तर आता आपण त्याचं सूत्र बघू. ओके, सूत्र काय सांगतंय बघा. या आकृतीमध्ये, या आकृतीत एकूण आयत सहा आहेत. ठीक आहे. बघा बरं कसे, 1 2 3 4 4 धरले, मग ते काढलेले आहेत आयत किती, याच्यातनं आपण आयत काढलेले आहेत. चौरसाचे भाग याचे 4 होते चौरस, पण आयत मात्र 6 होते. समजलं? चौरस जर विचारलं तर 4 आणि आकृतीमध्ये आयत विचारलं तर 6. ओके, आता पुढे बघू अजून एक आणखी आकृती आपण बघू. ठीक आहे, कशी बघा, 1 2 3 4 आणि 5. आता यामध्ये बघा, चौरस म्हणजे चारही बाजू समान. ठीक आहे, हा चौरस आहे का? हो आहे. हा चौरस आहे का? प्रत्येक चौरस आहे एक. मग आता चौरस जर विचारले तुम्हाला तर यामध्ये चौरस फक्त, मी फक्त शब्द वापरलाय, 5 होतील, कारण हे दोन जर मिळवले तुम्ही तर तो आयत होणार आहे. काय होणार आहे? आयत. कोणते दोन घर मिळवले तर आयत होईल. मग आता एकूण आयत किती होतात हे आपल्याला काढायचे. मग ते कसे करणार? 1 2 3 4 5. बघा बरं, पण एक जे घर आहे हे सोडून द्यायचं. आयत काढताना काय करायचं, एक घर सोडून द्यायचं. आधीच्या याच्यात सुद्धा आपण तेच केलं होतं, 4 नंबरचं घर सोडून द्यायचं, कोणतंही एक घर सोडा आणि जे आधीचे आहेत त्याची बेरीज करा. बघा बरं, आता 1 नंबरचं घर घ्या, 2 नंबरचं घ्या, 3 नंबरचं घ्या, 4 घ्या, शेवटचा मोठा अंक सोडून द्या, कारण ह्या सगळ्याचा पहिलं जे घर आहे कोणतंही एक घर तुम्हाला ते सोडावं लागणार आहे, त्याच्याशिवाय आयत होणार नाही. मग यातलं 5 नंबरचं घर सोडलं, आता बेरीज करा, 3 आणि हे किती झाले 10. किती आयत होतात? 10 होतात. आलं लक्षात? हे सूत्र उभ्या म्हणजे आडव्या पट्टीला लागू होतं, फक्त सिंगल. ओके, आडव्या पट्टीमध्ये एकेरी आकृतीला लागू होते. कोणत्या आकृतीला? एकेरी आकृतीला. बघा बरं, आता इथं आपल्याकडे 5 दिलेले आहेत. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये 1 2 3 4 5, 5 ही आयताकृती भाग आहे. एकूण आयत किती झाले? 1 2 3 4 5, 15. बघा बरं, आता ही जी आकृती आहे ही चौरसाची आहे का ते बघा.
हे वरचे चौरस होते. काय होते? चौरस. हे चारही भाग समान होते. आकृती जर नीट बघितली ना तरच कळणार आहे तुम्हाला. मी दोन्ही आकृत्या काढतो, परत बघा, दोन्ही आकृत्या काढतो. हिच्यात चार काढलेत, हे चौरस आहेत, पण पुढचे जे घर आहेत ते बघा मी कसे काढतोय. याच्यात चार काढलेत. आता हे चौरस आहेत का? नाही. ह्याची जी लांबी ती जास्त आहे. हे सगळे आयत आहेत. कसे आहेत? हे आयत आहेत आणि हे मात्र चौरस आहेत. चारही बाजू समान आहेत. मग तुम्हाला प्रश्नात दिलेला असेल वरच्या चौरसांमध्ये आयत किती, वरच्या चौरसांमध्ये आयत किती. आता आपण त्याचा आकडा काढू. मी याला एक नंबर देतो, 1 2 3 4. हे काढत असताना शेवटचा अंक सोडून द्या. 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर तुमचं उत्तर येईल. ह्याच्यामध्ये 6 आयत आहेत. काय आहेत? आयत. फरक बघा, आकृती दिली चौरसाची, आकृती कशी दिली? चौरसाची, आणि काढायला काय सांगितलं? आयत. म्हणजे इथं थोडी गुगली टाकली आणि गुगली टाकली की मुलं गोंधळ करतात. ते सरळ नंबर देतील आणि त्रिकोणासारखं मोजतील, तसं झालं की ते चुकणार. कळले? मग आता दुसरा, इथं 1 2 3 4, इथं बघा काय, आणखी एक आयत मी वाढून घेतो. ठीक आहे, एक आयत वाढवला, 5 केले. आता दिलेली आकृती सुद्धा आयताची तिथं लिहिलेले, हा दिलेला आयत, दिलेला आयत किंवा दिलेल्या आकृतीमध्ये प्रश्न काय घेतला, दिलेल्या आकृतीत आयत किती आहेत, आयत किती. ठीक आहे, आता ही आकृती नीट बघा. ही आकृती जर लांबुळक्या पट्टीसारखी असली, विटेसारखी, तर तो आयत आहे. त्याच्यामध्ये सगळे घर धरावे लागतील, सगळे घर धरावे लागतील. मग आता आपण ह्याच्यामध्ये सगळे घर धरू, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. आयत असल्यामुळे मी पुन्हा शब्द लिहितो, आयतामुळे आयत शोधायचे. 15 आयत किती झाले? आयत किती झाले? 15. कळले? आकृती नीट बघायची, चौरस असला तर शेवटचं घर सोडून द्या नंबर देऊन, आणि आकृती नीट बघायची, आयत असला तर सगळे घर नंबर द्या, सगळ्याची बेरीज करा. समजले? आयत असतील तर त्रिकोणासारखं सूत्र, चौरस असेल तर वेगळं सूत्र आहे. म्हणून आपण याचे 3 भाग केले होते. किती भाग केले होते? 3 भाग. ओके, आता तुमच्या पुढे वेगळ्या प्रकारचा आयत आहे. बघा बरं, आता ही आकृती आपण आधी एकदा बघितली होती. इथं वेगळ्या प्रकारचा आयत आहे. भाग किती आहेत? समजा 3 भाग ठेवतो. ठीक आहे, जसे आकृतीत आहेत तसेच ठेव सध्या.
चला मग आता ही आकृती तुम्हाला दिलेली, याच्यात नंबर टाकू 1 2 3. दिलेली आकृती सुद्धा आयताची आहे. कशाची आहे? आयत आहे. आहे ना लांबोळका दिसतोय? परत काढून दाखवतो. असा लांबोळका आयत आहे आणि त्याच्यात 3 भाग केलेले आहेत, 1 2 3. याचं उत्तर काढताना सुद्धा याला नंबर द्यायचे 3, त्याच्यानंतर उभा असाही नंबर द्यायचा. आणि काय करायचे बघा बरं, मग 1 अधिक 2 अधिक 3, 1 अधिक 2 अधिक 3 गुणिले 1 आणि 2, 1 अधिक 2. मग यांची बेरीज किती होते? 6 गुणिले यांची किती होते? 3, 6 त्रिक 18. लांबुळक्या पट्टीमध्ये जर आयत दिलेले असतील तर दिलेल्या क्रमांकांची बेरीज करा आणि त्याला पुन्हा दिलेल्या उभ्या क्रमांकाची बेरीज करून गुणा. हे सूत्र आहे. हे सिंगल पट्टीचं सूत्र होतं आयताचं वेगळं, हे डबल पट्टीचं होतं ते वेगळं. ठीक आहे, चला आता आपण अशाच पद्धतीने आणखी एक उदाहरण घेऊ. याच्यामध्ये आयतच आहे, मी परत सांगतो, याच्यात आयतच आहे, फक्त घर आणि त्याची जी श्रेणी ती वाढली. 1 2 3 4, 1 2 4. ठीक आहे, 1. मग आता आपण ह्या आकृतीत विचारलं की दिलेल्या आकृतीमध्ये तुम्ही बघायचे, तुम्ही ठरवायचे चौरस आहे का आयत आहे. दिलेल्या आकृतीमध्ये एकूण आयत किती? मग काय करणार आपण, याला क्रमांक देणार 2 3 4 आणि 1 2 3. ठीक आहे, 1 2 3 क्रमांक दिलेत. ओके, त्याच्यानंतर काय करणार मग आता ह्या उभ्याची बेरीज करा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 आणि गुणिले करा 1 अधिक किती आहे 3, 2 अधिक 3. ठीक आहे, यांची बेरीज इथं मांडा, यांची बेरीज इथं मांडा आणि मग गुणाकार करा. हे किती झाले? 6 आणि 4 10. हे किती झाले? 6. ठीक आहे, म्हणजे 10 गुणिले 6 उत्तर आले 60. किती आलं? 60. आलं लक्षात? अशा पद्धतीने आयताची आकृती असेल तर यांची बेरीज करून यांची बेरीज करून त्या दोघांनी एकमेकांना गुणायचे, म्हणजे हे इथं प्लस प्लस प्लस, बरोबर, हे प्लस आणि त्याच्यानंतर या दोन्हींचा काय करायचा गुणाकार, दोन्हींचा काय करायचा गुणाकार, प्लस प्लस गुणाकार. समजलं? आणखी एक उदाहरण देतो, चला.
बघा बरं, आता ही आयताची आकृती आहे. मी आधीच सांगतो, ही आयताची आकृती आहे. याच्यामध्ये एकूण आयत किती तयार होतील ते सांगा, किंवा असं म्हटलंय या चौकोनामध्ये एकूण चौकोन किती होतील सांगा. मग आता काय करणार? आयताची आकृती आहे, मग नंबर द्या 1 2 3 4 5 आणि एक दिलेलाच आहे 3 4. मग यांची बेरीज करा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 गुणिले 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. तुमचं उत्तर तुम्ही काढू शकता गुणाकार करून. ठीक आहे, चला तुम्ही उत्तर काढायचंय. बघा किती होतंय. बघा तुमच्या समोर मी एक आकृती दिली होती आणि तुम्हाला विचारलं होतं याचं उत्तर किती येतंय. याची बेरीज केली 3 6 4 10 आणि 15 आणि याची 2 3 6 10. ठीक आहे, म्हणजे 15 गुणिले 10 बरोबर याच्यामध्ये 150 येतील. ठीक आहे, आता मी आणखी एक बाब सांगतो. ज्यावेळी खालच्या याच्यामध्ये मोठे मोठे उत्तर दिलेले असतील त्यावेळी तुम्ही प्रश्न नीट बघायचा. चौरस आहे, प्रश्नात विचारलंय काय, आयत विचारलंय की काय. आयत असेल तर कन्फ्युजन ठेवायचं नाही. याची बेरीज करायची, याची बेरीज करायची, दोघांचा गुणाकार करायचा. आले लक्षात? ओके, चल आपल्या समोर आता प्रश्न आहे तो आपण पाहत आहोत. बघा नमुना प्रश्न पाहत आहोत. पुढील आकृतीत एकूण त्रिकोण किती आहेत, किती त्रिकोण आहेत बघा बरं. आता आकृती बघा आणि त्रिकोण काढा, किती आहेत ह्याच्यामध्ये. मोठ्या ह्याच्यासाठी आकृती काढून घेतो. ओके ठीक आहे, चला किती होतील. मग आता आपण क्रमांक देऊन पाहायचं का? बघा बरं, याला क्रमांक देऊ ए, याला देऊ बी, याला देऊ सी, डी आणि ई. ओके, मग आता हे ए हा झाला बी, सी, डी आणि ई, हे तर झालेच. ठीक आहे, आणखी होत आहेत का बघू. यांचा एक तयार होतो. हे किती झाले? 1 2 3 4 5, म्हणजे हे 5 झाले. त्याच्यानंतर ह्या दोघांचा एक होतोय का? यस, 1 2, म्हणजे हा झाला. याला नाव देऊ एफ. ठीक आहे, एफ. त्याच्यानंतर उभा हा एक होईल का? हो, होतोय. एफ नंतर म्हणजे एक वाढला, परत आणखी एफ नंतर जी नाव दिलं, एक वाढला. त्याच्यानंतर हा असा एक होतोय का? हो होतोय, एच, आणखी एक वाढला. त्याच्यानंतर बघा काय होतं आणखी, आणखी काय होऊ शकतं? किती झाले? ओके ठीक आहे, आणखी त्रिकोण तयार होतात का सांगा मला.
हा एक झाला, तो एक झाला उभा. त्यानंतर असा एक त्रिकोण तयार होतोय बघा असा. ठीक आहे, हा असा झाला, इथून असा आणि असा, 1 2 3, तीन बाजू, परत एक बाजू, आणखी आणखी होतोय का? हा घेतला होता, तो घेतला, हा घेतला, अजून अजून कोणता होतोय तुम्ही सुद्धा शोधू शकता. ठीक आहे, आता या आकृतीमध्ये ही वेगवेगळ्या प्रकारची आकृती असल्यामुळं याचं उत्तर तुमच्या समोर आहे. याच्यामध्ये तुम्ही जर परत काढून बघितलं तर यात 12 त्रिकोण तयार होतात. किती? 12. यात प्रत्येकाला व्यवस्थित त्रिकोण काढण्याशिवाय पर्याय नाही. कळलंय? ओके, चला पुढचं बघू. पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला. तुमच्या समोर एक आकृती आहे दुसरी. ठीक आहे, दुसरी आकृती बघा बरं. आता ही जी आकृती दिली याच्यामध्ये सोबतच्या आकृतीमध्ये किती चौकोन आहेत, यात चौकोन किती आहेत हे शोधायचे. काय शोधायचे? चौकोन. ठीक आहे, चला बघा किती चौकोन आहेत. चौकोनाला म्हणणं काय असते? चार बाजू पाहिजेत. ठीक आहे, चार बाजू. मग त्या चार बाजू अशाही असू शकतात. ओके, त्याच्यानंतर किंवा त्या अशाही असू शकतात, अशा. हो, मग आता अशा प्रकारचे जर असतील तर बघा बरं, आता हा तुमच्या समोर जे याला नंबर दिलेत आपण, समजा इथं नंबर देऊ ए, त्याच्यानंतर बी, सी आणि डी. ठीक आहे, मी याला नंबर दिले. हे चार याचे होतील का बघा बरं. पहिला तर ह्या चार बाजूंचा असा ए झाला आणि त्याच्यानंतर असा चार बाजू धरल्या ना सी झाला, म्हणजे हे दोन झालेच. त्याच्यानंतर आता काय करायचं बघा, ए आणि बी चा मिळून हा एक होतो, होतोय का? 1 2 3 4, हो, ए अधिक बी चा एक होतो. त्याच्यानंतर बी आणि सी चा होतो का असा? हो, बी आणि सी चा होतो, बी अधिक सी चा होतो. त्याच्यानंतर तसाच असा होतो का? हो, असा सुद्धा होतो, म्हणजे सी अधिक डी चाही होतो. आणि त्याच्यानंतर परत असा होतो का असा? हो, तो कसा होतो बघा बरं, असा, असा आणि असा होतोय तरी होतोय, तो होतोय ए आणि डी चा. ठीक आहे, म्हणजे ए अधिक डी. अशा प्रकारे हे दोन आणि हा 3 4 5 6 किती होत आहेत? 6. म्हणजे बघा हे दोन आणि हे मिळून झाले 4, 2 अधिक 4 बरोबर 6. या आकृतीमध्ये 6 चौकोन होतात. किती होतात? 6 चौकोन होत आहेत. आले लक्षात? ओके, चलो ठीक आहे.
आता तुमच्या समोर दोन प्रश्न, एक प्रश्न ठेवलेला आहे. ठीक आहे, हा प्रश्न आहे सराव क्रमांक 3चा. पुढील आकृतीमध्ये किती चौकोन होतात याचं उत्तर तुम्ही काढायचे, इथं लक्ष द्यायचं नाही. ठीक आहे, ओके, इथं लक्ष द्यायचं नाही, तुम्ही उत्तर काढायचे आणि ते कमेंटमध्ये टाकायचे. ठीक आहे, चला आपण जो आयताचा घटक घेतला हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.